नमस्कार. कथेचं नाव आहे लेक चालली सासरला. लेखकाचं नाव आहे आशिष मेंढे. सादर करती आशा अगस्ती. मुलगी जर सर्वात जास्त कोणावर प्रेम करत असेल तर बापावर. बाप तिचा आदर्श असतो. काहीही इच्छा असल्या की तिला माहीत असतं आपला बाप ती काही करून पूर्ण करेल. ही अशीच कथा आहे राजेशची. खूप प्रेम करतो तो सुमीवर. सुमी म्हणजे त्याची एकुलती एक मुलगी. राजेशची आर्थिक परिस्थिती तशी हलाखीची. लहानपणीच वडील वारले. त्यानंतर कुटुंबाचा भार त्याच्या खांद्यावर पडला. अभ्यासात असून हुशार असूनही शिकता आलं नाही. 10वीचं शिक्षण अर्ध्यात सोडलं आणि कामधंद्याला लागला. आई पण नेहमी आजारी राहायची आणि 2 वर्षात तीही सोडून गेली. वारसात मिळाल्या त्या 2 लहान बहिणी. आता कुटुंबात तोच सर्वात मोठा होता. शिकण्याच्या वयात त्याला जीवनाचं शिक्षण घ्यावं लागलं. घराचा प्रपंच आणि लहान बहिणीच्या शिक्षणाची जबाबदारी त्याच्यावर पडली. एका सुताराकडे काम करून त्याने आपला छोटा व्यवसाय सुरू केला. बहिणींचे शिक्षण, त्यांचं लग्न यातच त्याचं तरुणपण गेलं. धंदा थोडाफार चांगला चालायला लागला तर बहिणीच्या आग्रहास्तव त्यानेही लग्न केलं. जीवनाची एक नवीन सुरुवात झाली. बायको अतिशय प्रेमळ, समजूतदार भेटली. सुखाचा संसार सुरू झाला दोघांचा. 2 वर्षात त्यांना एक सुंदर मुलगी झाली. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने तिचं नाव सुमन ठेवलं, पण प्रेमाने तिला सुमी म्हणायचा. अगदी अंगा खांद्यावर असायची त्याच्या. तिचा लाड कमी होऊ नये म्हणून दुसरं मूल पण होऊ दिलं नाही. आता सुमी हेच त्याचं जग बनलं होतं. तो स्वतः शिक्षण घेऊ शकला नाही म्हणून तिला खूप शिकवायची इच्छा होती त्याची. सुमी मोठी होत होती. तो तिच्यात आपली आईच पाहत होता. सुमीला MBA करायचं होतं. आर्थिक स्थिती तंग होती, तरी काही करून तिला MBA करायचीच असा चंग त्याने बांधला. दिवस रात्र मेहनत करून तिला एका चांगल्या कॉलेजमध्ये MBA शिकवले. त्याची इच्छा होती मुलीला आपल्या पायावर उभं करायची, एखाद्या राजकुमाराशी तिचं खूप चांगलं लग्न लावून द्यायचं. खूप स्वप्न पाहत होता तिच्यासाठी. सुमी म्हणजे जीव की प्राण होता त्याचा. पण या लाडात तिला तो एकदाही कधी रागवला नाही. ती जशी म्हणायची तसंच तो करायचा. त्याची बायको रागवायचीही की तुम्ही त्याला फार लाडावून ठेवलंय, पण तो फक्त हसून द्यायचा आणि म्हणायचा, सुमी माझ्या हृदयाचा तुकडा आहे, ती मला कधीही दुखवणार नाही. सुमी आपल्या मित्रांसोबत जास्त वेळ घालवायला लागली. रात्री उशिरा घरी यायची. तिची आई रागवायची, मात्र राजेशचा फार विश्वास होता सुमीवर.
असंच एक दिवस सुमी राजेशला म्हणाली, पप्पा, मला एक मुलगा खूप आवडतो, मला त्याच्याशी लग्न करायचंय. राजेशला थोडं अचंबित वाटलं, पण म्हणाला, जर मुलगा आवडला मला तर नक्कीच तुझं लग्न लावून देईल. राजेशची इच्छा होती सुमी चांगल्या नोकरीवर लागावी आणि मग तिच्यासाठी चांगला मुलगा बघून लग्न लावून द्यावं. पण सुमीच्या बोलण्याने त्याची इच्छा जागेवरच राहिली. तरीही सुमीच्या प्रेमाखातर त्या मुलाला भेटायचं ठरवलं. तो मुलगा 12वी शिकलेला, एका दुकानात 12,000 रुपयात काम करत होता आणि तो व्यसनी आहे हे पण त्याला कळलं होतं. पण त्याने सुमीवर इतकी जादू केली होती की तिला चांगल्या वाईटातला फरकच कळत नव्हता. म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं, तसंच काहीतरी सुमीसोबत घडलं होतं. राजेशचा या लग्नाला विरोध होता. जिला अगदी हातावरच्या फोडाप्रमाणे वागवली, अगदी प्रेमात लहानाची मोठी केली, जिला कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिलं नाही, तिचं लग्न अशा छपरी मुलाशी होऊ द्यायचं नव्हतं. पण सुमी काही ऐकून घेत नव्हती. एक दिवस सुमी घरी नसताना राजेश ओसरीत काम करत बसला होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोन उचलला तर पलीकडून आवाज आला, मी पोलीस इन्स्पेक्टर म्हात्रे बोलतोय, तुम्ही आत्ताच पोलीस स्टेशनला या. तो घाबरून बायकोला घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचला तर बघतो काय, सुमी त्या मुलासोबत पोलीस स्टेशनमध्ये आधीच पोहोचलेली होती. तिने पोलिसात तक्रार दाखल केली होती की तिचे वडील तिला तिच्या मनाप्रमाणे लग्न करू देत नाही आणि त्या दोघांना हिच्या वडिलांपासून धोका आहे. राजेश आणि सुमीच्या आईने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती ऐकून घेण्यास तयार नव्हती. पोलिसांनी मध्यस्थ करून सुमीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती बालिक असल्याने ते काही करू शकत नव्हते. आणि सुमीने 3 महिने आधीच रजिस्टर्ड पद्धतीने लग्न केले होते. शेवटी पोलिसांनी राजेशला समजवण्याचा प्रयत्न केला. ती आता बालिक आहे, ती तिचा निर्णय घेऊ शकते, तुम्ही तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर कारवाई करावी लागेल. राजेशच्या पायाखालून जमीन घसरत होती. त्याचा मेंदू काम करणं थांबला होता. हृदय मोठ्याने हंबरडा फोडेल असं वाटत होतं. सुमीचे शब्द त्या 2 दिवसाच्या ओळखीच्या मुलासाठी आपल्या जन्मदात्या बापाच्या विश्वासावर, त्याच्या प्रेमावर सपासप घाव करत होते. जिच्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम केले त्या काळजाच्या तुकड्याने त्याच्याशी असा घात केला ह्याच्यावर त्याचा विश्वास होत नव्हता. तो आता कोसळून पडेल अशी त्याची स्थिती होती. आपल्या मुलीच्या सुखासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करणारा, परिस्थितीशी लढत तिच्या शिक्षणासाठी, इच्छांसाठी झटणारा राजेश पूर्णपणे हतबल होता. सुमी त्या मुलाच्या गाडीवर बसून राजेश समोरून निघून गेली. राजेश एकसारखा रस्त्याकडे पाहत उभा राहिला. कुणीतरी त्याचं स्वप्न हिसकावून घेऊन जात असताना तो केवळ बघूच शकत होता.
जिला लहानाची मोठी केली, लाडात वागवली, स्वतःची इच्छा मारून जिला काहीही कमी होऊ दिली नाही, ती आज एका झटक्यात एका अनोळखी मुलासोबत निघून जाताना त्याला त्याच्या लाडाचा पश्चाताप होत होता. जिला थोडंही काही लागलं तर त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत होते, पण आज तीच त्याच्या डोळ्यातले अश्रूंचे कारण बनली होती. तिला निघून जाताना तो फक्त शून्यात तिच्याकडे बघत होता आणि त्याचे अश्रू निराश्रितासारखे रस्त्यावर पडत होते. धन्यवाद.